विस्थापित शिक्षकांसाठी बदली महत्त्वाचे. मुंबईमध्ये अतिमुसळधार पाऊस असल्याने सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी ऑफिस यांना सुटी देण्यात आली आहे. त्यामुळे जर OTP न येणे वगैरे सारख्या काही समस्या निर्माण झाल्यास संध्याकाळी 6 वाजल्यानंतर नेटवर्क प्रोव्हायडरकडून कोणताही टेक्निकल सपोर्ट मिळणार नाही, असे नेटवर्क प्रोव्हायडर यांना कॉल केला असता समजले आहे. तरी सर्व नोडल अधिकारी यांनी आपल्या शिक्षकांना ज्यांनी अद्याप फॉर्म भरला नाही किंवा ड्राफ्टमध्ये ठेवलेला आहे त्यांनी आपला फॉर्म संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भरून सबमिट करावा अशा सूचना द्याव्यात. फॉर्म वेळेत सबमिट न झाल्यास फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळणार नाही, याची दक्षता घेऊन वेळेत फॉर्म भरावा ही विनंती. अशा प्रकारचा मेसेज विन्सिसकडून माहितीस्तव जिल्हा बदली नियंत्रण कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी दिलेला आहे.